नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक न्यूज बघत होतो, एका वृत्तपत्रामध्ये छापलेली आहे त्यांच्या ऑनलाईन व्हर्जनमध्ये की भाजप आर एस एस हे मोदींनी महाराष्ट्रातून इलेक्शन लढावं अशा पद्धतीने मागणी करतायत. तर या अर्थातच ही वातावरण निर्मिती चाललेली आहे. शिंदे गट फुटला, अजित पवार गट फुटला, तरी देखील मोदींच्या फेवरमध्ये वातावरण तयार होत नाही आहे. त्याच्यामुळे वातावरण निर्मिती तयार करण्यासाठी असावी ही बातमी, कदाचित लढतीलही. आणि याच दरम्यान आता सुप्रीम कोर्टाने बिल्किस बानो प्रकरणामध्ये निर्णय दिलेला आहे. तर सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं आहे की हे जे हा जो निर्णय गुजरातच्या सरकारने घेतला, भाजपचं सरकार आहे आणि मोदीच चालवतात केंद्रातून, ते काय फक्त त्यांनी कठपुतले तिथे ठेवलेले असतात. जिथे जिथे बी जे पीचे मुख्यमंत्री आहेत, एखाद दुसरा सोडला तर ते कठपुतल्यासारखे सगळं तिथे मोदी आणि शहा चालवतात त्यांना. तर बी सुप्रीम कोर्टाने म्हणलं आहे की हा सरकारने जो निर्णय घेतलेला आहे या अकरा लोकांना ब बलात्कार आणि खून यातून माफी द्यायची आणि फ्री सोडून द्यायचं, हा चुकीचा आहे, हा इल्लिगल आहे, हा असा निर्णय त्यांना घेता येणार नाही आणि म्हणून त्यांनी परत जावं जेलमध्ये असा सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे. आता आपण अशी आशा करूयात की मोदी संसदेतून त्याच्या विरोधात काही कुठला काही पास करून त्यांना परत नाही, यांना बाहेरच ठेवू आम्ही, आता आम्ही सुप्रीम कोर्टाचे याच्याबद्दलचे अधिकार काढून घेतो, असं काही आणू नयेत म्हणजे झालं. तर बलात्कारांचं कुठल्या लेवलचं समर्थन Narendra Modi, Amit Shah, Bhajap, R S S, Vishwa Hindu Parishad करतात याचा उत्कृष्ट नमुना देशामध्ये सध्या सुरू आहे. ब्रिजभूषण सिंह हा अत्याचारी बलात्कारी हैवान भाजपमध्ये आहे, आजही तो भाजपचा नेता आहे आणि हा इतका पॉवरफुल आहे, मोदींचा इतका प्रिय आहे की आपल्या ऑलिम्पिक गोल्ड मेडलिस्ट कुस्तीगीर ज्या मुली आहेत यांनी आंदोलनं करून सगळं करून जागतिक पातळीवर देशाची बदनामी होऊनसुद्धा ब्रिजभूषण सिंगला पक्षातून सुद्धा काढलेलं नाही. त्याच्यावर एफ आय आर सुप्रीम कोर्टाने सांगितलं म्हणून दाखल झाला आहे नावाला आणि त्याला वाचून नेलं जात आहे. असेच राम रहीम असो, त्याला सारखं पॅरोलवर बाहेर सोडलं जात आहे. मो या सगळी मोदी सरकारची कृपा आहे, मोदींच्या आणि अखत्यारीत काम करणाऱ्या सरकारची कृपा आहे. आणि असेच मग तो कुलदीप सेंगर असो भाजपचा नेता, किंवा बिहारमधला तो कुठला स्वामी आहे तो शिक्षण संस्था चालवतो, त्याचे तर व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाले, मुलींकडनं तो कशी सेवा करून घेतो, कसे त्यांच्यावर अत्याचार करतो. आणि हे गुजरातचे अकरा जे रेपिस्ट होते यांनी बिल्किस बानो एकवीस वर्षाची असताना, ती एकवीस की काय तेवीस वर्षाची असताना ती गरोदर होती, तिची एक लहान मुलगी देखील होती, त्या मुलीला आपटून मारलं, त्या गरोदर बिल्किसवर यांनी गँगरेप केला, तिच्या घरच्यांना सगळ्यांना तिच्या स समोर मारलं. अशा अकरा लोकांना भाजपच्या गुजरातच्या सरकारने फ्री करण्यासाठी रिकमेंडेशन केलं आणि ते केंद्राने अप्रूव्ह केलं. विचार करा की या सुटलेल्या व्यक्तीची विश्व हिंदू परिषद की जी आर एस एसची शाखा आहे, आर एस एसची संघटना आहे, म्हणजे भाजपसाठी हे लोक काम करतात, यांनी ओवाळणी केली. त्यांच्या मंचावरून भाजपचा नेता म्हणला की हे जे अकरा लोक आहेत हे ब्राह्मण फॅमिलीतले सुसंस्कारित आहेत, त्यामुळे त्यांना सोडलं तरी चांगली गोष्ट आहे. अशा प्रकारचं वर्तन करणाऱ्या बलात्कारी हैवानांचं समर्थन आणि त्यांचं पाठराखण आणि त्यांना बचाव करणारी ही मोदींची पे पॉलिसी आहे. आणि या मोदींना आता महाराष्ट्रातून लढवा असे हे लोक म्हणतायत, त्यांची वातावरण निर्मिती करतायत. हे जाऊ द्या, महाराष्ट्रातले आपले इतके नेते लाचार झालेले आहेत, E D C B I त्यांच्या फायली अडकलेल्या असल्यामुळे की हे हे देखील सगळे आता मोदी मोदी करायला लागलेले आहेत. तर हे जनतेने आता लक्षात घेतलं पाहिजे की हे सगळे मोदी मोदी करणार, याच्यामध्ये आपल्याला असं कदाचित मीडिया सोशल मीडियावरून असा आभास होईल की बस मोदी म्हणजेच आता खरंच हा परमेश्वराचा अवतार जो ब्राह्मण धर्मात म्हटले जातात त्यांचाच आत्ताचा अवतार आलेला आहे की काय, आणि यांच्याशिवाय दुसरं काही पर्याय नाही असं आपल्याला लोकशाहीमध्ये असं वाटायला हे लावू शकतात. म्हणून जनतेने सावध झालं पाहिजे. यांच्याकडे प्रचंड पैसा आहे, यांच्या पाठीमागे अदानी आहे, अंबानी आहे, यांच्याकडे काळा पैसा आहे की जो अदानी अंबानीच्या मार्फत यांना इलेक्ट्रल बॉन्डच्या मार्फत मिळतो आहे की ज्याच्यावर ते माहितीच्या अधिकारात आपल्याला सांगत नाहीत, पी एम केअर फंड सांगत नाहीत. हा विविध मार्गाने आलेला पैसा घेऊन हे लोकांना पन्नास पन्नास शंभर शंभर कोटी देऊन एक एक आमदार फोडतात, सरकारं पाडतात, मोठ्या मोठ्या जमिनी झारखंडच्या या वेगवेगळ्या आदिवासी भागातल्या डोंगराळ भागातल्या ज्या जमिनी आहेत छत्तीसगड वगैरे ह्या अदानीला ते देऊन टाकतात, नियम डावलून नियम बदलून. त्याच्यामुळे हे ताकदवान आहेत, यांचा आता पैसा आपल्याला इलेक्शन अनाऊन्स होऊ द्या, हे जे पन्नास खोके शंभर खोके एकदम ओके जे म्हटलं जातं यांचा पैसा दिसतोय, हे कार्यकर्ते विकत घेत आहेत एक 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 एक. इकडे सुप्रीम कोर्ट आणि विधानसभेच्या अध्यक्षामार्फत निर्णय लांबवला जातोय आणि त्या दरम्यान हे लोक त्यांना जो पैसा मिळालेला आहे त्याच्यात हे कार्यकर्ते फोडतायत. कार्यकर्त्यांना फुटू द्या मित्रांनो मैत्रिणींनो, त्यांच्यामुळे वातावरण निर्मिती केली जाईल. मत देण्याचा अधिकार आपल्याला आहे, आपण ठरवायचं आहे की आपल्याला असा बलात्कारांचा साथ देणारा एक नेता, बलात्कारांना जवळ घेणारा नेता, लक्षात घ्या वाराणसीचे जे गँग रेपिस्ट आहेत ते सुद्धा मोदींचेच सहकारी आहेत. मोदींसोबत फोटो आहेत त्यांचे, स्वा स्मृती इराणीसोबत फोटो आहेत आणि योगीसोबत फोटो आहेत. धर्माच्या नावाने आणि संस्कृतीच्या नावाने असे बलात्कारी लोकांचं समर्थन करायचं, बलात्कारांना वाचवणाऱ्यांचं समर्थन करायचं की खरी लोकशाही आपल्याला हवी आहे, हे आपल्याला ठरवायची वेळ आलेली आहे. त्यामुळे मीडिया, सोशल मीडिया, पहिलं पान, मीडियाच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये हे जरी सगळे दिसत असले तरी आपण आता मतदारांनी भानावर यायचं आहे.
आणि हे जे नेते सगळे विकले जात आहेत, एक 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 मोदी जप करतायत, हे यांना स्वतःला ई डी सी बी आयच्या फायलींमधून मुक्तता मिळावी म्हणून करतायत. मोदींच्या विरोधात देशात वातावरण झालं तर हे सुद्धा मोदींना सोडतील. त्याच्यामुळे हे स्वतःची चमडी बचाव करतायत. आपल्याला आपली लोकशाही टिकवायची की नाही, संविधान टिकवायचं की नाही, सुरक्षितता देशामध्ये आणायची की नाही, हे आपल्याला ठरवायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.